दिनांक 29/5/2024 रोजी रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान मरीमाता मंदिरासमोर दीपक धांडे यांचे शिवसेना कार्यालयाच्या समोर रस्त्यावर जुना सतारा भागात भुसावळ येथे संतोष बारसे यांच्याबरोबर पाण्याच्या टँकरवरून झालेल्या भांडणावरून राग धरून राजू सूर्यवंशी व बंटी पथरोड यांच्या सांगण्यावरून शिव पथरोड, विष्णू पथरोड, विनोद चावरिया, सोनू पंडित, करण पथरोड, नितीन पथरोड व त्यांच्यासोबत असलेले इतर 2 ते 3 लोकांनी आपापसात कट कारस्थान रचून मोटरसायकलने येऊन संतोष बारसे व सुनील राखोंडे, संतोष बारसे यांची मारुती स्विफ्ट डिझायर कार पांढऱ्या रंगाची जळगाव नाक्याकडे येत असताना त्यांची कार अडवून त्या दोघांवर गोळीबार करून जीवे ठार मारले आहे. तक्रारदाराकडून भुसावळ शहर पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल आहे. सदरचा गुन्हा घडल्यापासून यातील काही आरोपितांना अटक करण्यात आली होती, परंतु आरोपी नामे सोनू पंडित तसेच बंटी पथरोड व विष्णू पथरोड हे अद्याप पावतो फरार होते. सदर आरोपी यांचा शोध उपविभागीय पोलीस अधिकारी भुसावळ यांनी बाजारपेठ पोलीस स्टेशन तसेच भुसावळ शहर पोलीस स्टेशनचे तपास पथक तयार करून त्यांना गुन्ह्याबाबत तसेच आरोपितांबाबत सूचना देऊन आरोपितांना शोध घेणेकामी रवाना केले होते. या दरम्यान बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजानन पडगण यांना माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी नामे सोनू रायसिंग पंडित राहणार वाल्मिकनगर भुसावळ हा कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात त्यांचे घरच्यांची भेट घेण्यासाठी येणार आहे. तेव्हा सदर पथक हे कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात अंधारामध्ये दबा धरून आरोपिताची येण्याची वाट पाहत बसलेले होते. बातमीनुसार सदर आरोपी हा कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात येताच सदर पथकाने त्यास शिताफीने ताब्यात घेतले व सदर आरोपिताने गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग असल्याचे कबूल केल्याने त्यास भुसावळ शहर पोलीस स्टेशनचे तपास अधिकारी श्री संदीप रणदिवे, भुसावळ शहर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक जळगाव अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे, भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन निरीक्षक गजानन पळगण यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे police head constable Raman Suralkar, police head constable Umakant Patil, police constable Prashant Pardeshi, police constable Amar Adhale, police शिपाई प्रशांत लाड, पोलीस शिपाई प्रशांत सोनार, चालक पोलीस शिपाई दिनेश कापडणे, भुसावळ शहर पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई राहुल भोई यांनी केली असून सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी भुसावळ भाग भुसावळ यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळचे पोलीस शहर निरीक्षक संदीप रणदिवे हे करीत आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र. सर, काय बोलाल सर आपण?
आणि हा सोनू पंडित त्या डबल मर्डर केस जे संतोष बारसे सुनील टाकोंडे आहे, त्या केसमध्ये तो इन्व्हॉल्व होता. तर तो घटना घडल्यापासून फरार होता. तर बाकी काही आरोपी अटक झाले, अजून एक दोन आरोपी फरार आहे. तर याला आम्ही शोधत होतो बऱ्याच दिवसापासून. तर त्याची आता आज माहिती मिळाली होती की तो इथं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भागात नातेवाईकांना भेटायला येणार आहे. त्यांचे पैसे बिशे संपले, थोड्याशा अडचणी निर्माण झाल्या, त्याला नातेवाईकांना भेटण्याची व्यवस्था करण्यासाठी येणार अशी माहिती मिळाल्यावर मग आम्ही आमचा स्टाफ पाठवला आणि रात्री 11 वाजता सुमारास तो बरोबर आला, तर त्याला ताब्यात घेतलं त्याला पण. तर त्याची जी टीम आहे आमची, तर माननीय SP साहेब आणि SDPO साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही रमण सुरडकर, उमाकांत पाटील, प्रशांत परदेशी, अमर अढाळे, प्रशांत लाड, प्रशांत सोनार, दिनेश कापडणे आणि भुसावळ शहराचे राहुल भोई अशा लोकांनी मिळून त्याला ताब्यात घेतलेलं आहे. आता आम्ही त्याला सिटी पोलीस स्टेशनला हँडओव्हर करत आहे. ते लोक त्याची मेडिकल करून टेस्ट करून उद्या त्याची PCR वगैरे घेऊन त्याचा तपास करतील.